सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चला आज जेवण हे केलं, सगळं झालं, मस्तपैकी तयार झालो ना. आज चालू आहे वस्तीवरती. तीन वाजतावर माघारीचं गुरांचं ही आवरलं मस्तपैकी. ह्या वाटा ही सगळा सारून काढलाय. आता चला की उशीर झालाय व, माघारी यायचंय तीन वाजता. तीन वाजता माघारी यायचंय.
चला.
आपली कोथमीर काढल्याशिवाय आपल्याला मार्ग नाही. कुठे गेलता?
त्यांना इथं राहिलं म्हणलं काय तुम्हाला, आम्ही निघालो पोरांना.
काय त्यांना सांगितलं दरवाजाही लावून घ्या आणि आम्ही चाललोय वस्तीवर.
पुढे घे की.
आता मी व्हिडिओ धरला, घ्या चला.
टीव्हीला न्यायचं होतं की तुम्ही.
वाघ आम्ही चालू चालू एक तर ऊन इतकं लागतंय, वाजल्यात किती पार दीड. घरात इथंच खेळा बाहेर सावलीला. तीन वाजता माघारी येऊन कोथमीर काढायची, गुरांना खाया टाकायचं आणि कोथमीर काढायला जायचं, परत माघारी यायचं. लय काम आहे घ्या. पण काय झालंय, ती भेटायला जायचं राहिलंय ना, ती ह्यांचं जना मावशीचा नातू आजार होता, तुम्ही बघितली सगळी येऊन गेली. आम्ही चितली इथं राहिलोय. गाडी हो घरी नाही, नाही तर गेलो असतो गाडी. ए दरवाजा लावून घ्या, आलो. मला पाया खांदायचा झाला, सगळंच राहिलं. म्हणलं जाऊनच यावं आधी. होय ते
आता काय करते, जाणंच नाही ना.
काम तर रोजच आहे आम्हाला. कोथमीर काढायला गेल्याशिवाय तर सुटकाच नाही. परत ना आणि गुरांची वजीन हिन काढायची, खाया संपले सगळं. इथलं कडवाळ परत काढावं लागतंय. आता ऊन
काय नाही का नाही का नाही घाल.
आता काना कानात घालावं लागतंय त्यांना. अर्ध्या पोटात ठेवून जमतंय का त्या?
हो.
बापू येत्याला तीन वाजता म्हणलं न्यायला. ऊन एक असलं लागतंय या पार डो डोळ्यातनं पाणी दिसायचं कमी यायला लागलं मला तर पार ह्या उन्हाने. मला यारवाय चष्मा लागणार नाही. चला आता तू वस्तीवर घरी आलो तो. हो अयो ज्ञानेश्वरी काय केलंय ग राडा?
अगं रांगोळी काढत होता.
हो काही घरी असलं ना असं. आता आम्ही चाललोय रानात, वाटा जाडून घे सगळा.
बाय बाय. ते फोन ठेव की अन्य लॅपटॉप देणार मला.
नाही धिंगाणा घाल नको आणि कुठं जाऊ नका घरनं. काय
ते अन्य नेती का सोबत?
ती सायकल कोण ठेवली का तिथं उन्हात?
रस्त्यावर मी सगळं आवारलं होतं, सारखे आवरून आवरून नको तू चिऊ तशी राडा करते.
काय घरी मोबाईल ठेव ना.
हम्म ज्ञानेश्वरी संध्याकाळून वाटा झाड.
घेऊन जा.
काय आम्ही चाललोय आता.
काय घ्यायचं आपल्याला?
मी शर्ट, माझा शर्ट घ्यायचा आहे, कार्प घ्यायचा आहे.
कुठं आहे तुझं कार्टून शर्ट?
टोका तिथं त्या खुटीला अडकावलंय सगळं.
आणि तू ये गुरांना काय
आणि मी आता गुरांना वज आणायला चालली, कारण का गुरांना एकदा खाया टाकून जावं लागतंय रानात. आणि ऊन बघा अजून. हा त्या घ्या तुमचं काय घ्यायचंय ते, मी आली वज घेऊन, पळत जाऊन वज आणते.
भाजी परत काय होईल ती खिनभर आणि मग शंभर एक पेंडी परत.
चला चला लू रानात. कुठं गेलं तरी रानात यावंच लागतंय. माझा तर पार अवतार ना अवतार बदललाय. तो तर लाल जरत झालंय नुसतं लाल जरत.
गालन होटन आणि होटच ओढल्यात माणसं. रेशमाताई होट आता हा दोन दिवस झाला असलं गार लागतंय, असलं गार लागतंय की काय मापच नाही काय. आणि आज आहे महिला दिवस, तर महिला देवा दिवसाच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा साऱ्या महिलांना. कारण का सकाळ धरून दुसरीच कामं दुसरीच कामं ती सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या ध्या राहूनच गेलं, त्याच्यामुळं आता दिल्या सगळ्यांना शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चला कोथिंबीर आधी शापूची भाजी काढायची. तुम्ही आता हे वरची शापूच्या भाजीला सुरुवात केली आहे, तर ती भाजी काढायची आणि नंतर कोथिंबीर काढायची. आणि खालच्या तिकडच्या भाजीला त्या ड्रिपरच्या अजून टायमिंग आहे, अजून तरी दोन आठवडं ती भाजी अजून काढायला येत नाही. तिकडची ही सगळी झाली करतोय आता. आज आज काय काढली आणि उद्या काय काढली की संपलं मग भाजी. मग आता परत ना उद्यापासून घराचा पायाचं चालायचंय. मग तवर आता तिथं कुठं ठोकता घरामध्ये ठोका कुठं लय अशा गर्दे जाग्यावर बघून.
मध्येच ठोक.
चला आता शर्ट घालावं लागन.
शर्ट घाल, पॅन्ट घाल, हो कुठं उपाटली ही का पण
अयो तिथं मी उपाटली होती, मीच उपाटलेली रात्री तिथं तिथं दोन जागे.
हा
ही आमची शापूची भाजी बघून मोठी मोठी बघून ह्यातली उपटायची काय बारीक बारीक आहे ती सगळी सरसकट उपटायला लगेच जमणार नाही, म्हणून आपली जशी ही आहे तशी उपटायची. होय आत्या येईन अशी उपटायची, कारण का मग लय आल्यावर एकदम आली ही झाली की मग परत ना पांढरी पड कुठं काय हो, गारटा असला की पांढरी पडते. दोन तीन दिवस झाले गार होतं तेव्हा थोडी ला लागली ही व्हायला. इकडची उपाटली होती आम्ही काल एवढी अशी मार्केटला न्यायला कशी जाते बघायला. आज पण मार्केटला न्यायची आता सकाळ. शापूची भाजी बघा कशी आहे.
अहो
काय मग बापू शापू कशी गेली पाहिजे तुम्ही सांगा बरं.
दहाने तरी गेली पाहिजे.
मी म्हणती पंधराने गेली पाहिजे, तुम्ही दहा म्हणताय हो.
नाही अरे त्यांना परवडलं पाहिजे.
अहो तसं नाही, मला लय कमेंट येते त्या रेश्माताई बापूंला सांग दहाच्या खाली द्यायला सांगू नको पेंडी म्हणून.
हाय बरोबर आहे त्यांचं, पण आका दहाच्या खाली काय होतं सांगू का?
हम्म हा काय होतं?
स्पष्ट ते सुकून जात हो, परत घेत नाही गिराईक पुढचं.
हा
सकाळचं नेल्या प्रेस माल दिसतो, पण परत ह्या टायमाच्या पुढं
हा हा तस
फार उपटून टाकल्यावानी.
तसं होतं वय, म्हणून तुम्ही स्वस्त देता का?
हा हो हो, समजाचा विचार केला पाहिजे हो.
बर असं गणित आहे बघितलं का? तुम्ही म्हणता रेश्माताई तुम्ही सांगत नाही वय, मी मग सांगते पण बापूंनी आमच्या ऐकाय पाहिजे की माझं.
नाही सगळ्याचा विचार केला पाहिजे हो आका. अहो हा
तुमचा कोण केअर करते का?
इकडे माझं नात्याचा पण विचार करा की.
तुमचा करतोय विचार मी, साखर आणून देतोय की तुम्हाला लगा.
झालं त्या साखर साखर कुठं एक किलो वर
लागते किलोभर.
नाही नाही आणली तरच आणली वस्तू म्हणा हो.
अहो बापू पण सारखं सांगतात का साखर आणली किलो म्हणून, रोजच सांगत आहे तोच किलो.
हा अगं रोज किलो आणतो या.
काय बोलला
हा हा
काय रोज
तुम्हीच खाताय रोज.
आता या का गप बसायचं.
धरा हा, ही पण माझं बांधा एवढं.
हा हा आता बस करा आणि चला आता तिकडं कोथमीर इकडं.
हा कोथमीर उपटायची वे
हो शेपाचं बघू आता उद्या अंकुश बरं बोलतो घडीभर.
उद्या. हा बोला की, भाचा आलाय आणि भाची संग नाही बोलायचं म्हणलं कसं हाय ना.
हम्म तेच ना.
माणसं काय म्हणते नी, माणसं कामाच्याच मागला.
हा एवढी एवढी
होय आत्या का काय चुकतंय होय?
मग काय मग नाहीच की, नाही चुकत.
नाही ना. कस काय आमच्या आत्याने सुतुळी खवली कमरला, बापूंनी खवली पेंटीला, मी आपलं हो का अशी टाकते पुढं.
तुम्ही अंकुश सकाळी बाया किती नेणार?
आणि इकडं ही पण आल्यात बसल्यात तिथं.
आठला. आणि सकाळी जर तुम्ही तांबं सोडायच्या आत हालून इथं जर गेला तर अजून इथं किती वाजता जाता?
भाजीचा ढीग झालाय काढून, आता कोथमीर काढायला जायचं. ह्यो आमचा लसूण, आणि लसणाला पण टायमिंग आहे काढाय. होय आता किती दिवस आहे व
दोन तास, दोन अडीच तास लागतात.
लसूण काढाय? किती दिवस टायमिंग आहे, महिना का पंधरा?
मोकळा आहे सगळा.
शिमगा झाल्यावर पाणी सोडायचं या.
शिमगा आता आज आटा उद्या आठा दिवसा झाला. आणि आमच्या ह्या गव्हाच्या लोंब्या पण येतारच्या राहिल्यात, म्हणून गहू नांगरायचा राहिलाय आमचा. हो का, हे काय करायचं, कामच उरका नाही. भाजीच अजून ही एवढी ही सगळी हाया, आज तर सुरुवात केली. आणि आणि तिकडं बाबळीच्या खाली पण लय आहे.
हरवली का गाडी?
चला मी चालली घरी आता, सहा वाजल्यात. अण्णाला फोन केलता घरी अश्विनीला, अण्णा लावून दे, पण अश्विनी आली आम्हाला न्यायलासाठी, तो का तिकडून गेली चिवून दोघी आल्या.
पाणी आण गं बाटली.
आता आता ही पाणी गरम झालंय आता.
गार आहे गार दुसरं.
हो का, ही तर आत्या आणि बापू येतात मागणं का, तर मला अजून लय घरी काम. धरा आता मी चालली आत्या.
काय नाही म्हणत तू.
हो का, आणि तिकडं बापू स्पेशल काढतात सगळे असे एकंदरीत. तिकडंच बसली या व्हिडिओ काढत, मी बसली इथं गाडीपाशी. घरी कोथमीर भाजी चालली या. आणि तिकडं शापूचा ढीक तसाच ठेवलाय, शंभर पेंडी काढली आणि कोथमिरीची पण दीडशे काढली या. आणि दिवस तर पार हो का इकडं मावाळाय पार गेलाय. घरी जाऊन गुरांची वजी झालोट खाया पाणी.
बर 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 मग तर बरं झालं.
काय चाललंय तुमचं?
चाललंय कुणाचं जेवायचं, कुणाचं
जेवायला म्हणलं जेवावा,
भुका लागल्या.
भुका लागले त्या कामाने. शेपा उपाटली शंभर आणि कोथमीर उपाटली दोनशे, पाच उपाटली दोनशे. इकडं तिकडे जाते त्या गाळा गाळ होते त्या.
होय
असू द्या कसं असेल तसं. हो हा आता उद्याच्याला जायचं आणि घेऊन बारामती निलावा.
कुठं म्हटलं उद्या कुठं जाताय आता?
उद्याच्याला आता बघू काय कसं ठरेल त्याच्यावर ठरवायचं. राशीनला जावं लागतंय का काय.
बारीक करायचं.
कशाला?
एक एक जणाचा देव देव जागरा नाही ते जायचं या. मग बघू आता सकाळी निर्णय येऊ दहा वाजता.
बर. हम्म.
हा असू द्या, पदशीर चाललंय आता. कोथमीर दोनच दिवस आहे या, परत शेप आहे बघा एक मग पंधरा दिवस, मग राम रामच आहे बघा.
मोठं न्यायचं बस. शेंगदाणे कमी होते का? कुठं होतं?
मग पुढल्या वर्षीच काय आहे ते शांत राहायचं व्हायचं
नाही व्हायचं.
परत ना टाक कोथमीर.
बाबळे खाली.
हम्म.
हा
हम्म.
का हो, बाबळी खाली का मग?
काय नको, पंधरा दिवसांनी कोथमीर शेपा झाली महिन्यात झाडा म्हणजे मग निवांत राहायचं. दमले ते ही बी भाजी काढून आणि ही.
आता काय सांगायचंय?
हा असू द्या, जातो आता मी
आता दमायला काय होय?
कुठं कुठं जायचंय?
नाही दमलं तरी बी होय,
वस्तीवर जायचंय, काम आहे. हा
नाही दमलं तरी दमलंच म्हणायचं सारखी, दमलंच रोजच दमलं. त्यांना सांगू ना तुम्ही, त्यांना काय पैसे दे.
अरे दमले, अरे त्यांना नाही सांगित, पण येतो आपलं शांत उलीस थोडस राहिलं पाहिजे, थांबलं पाहिजे, कुठंतरी थांबलं पाहिजे.
कशाला थांबायचं
नाही थांबायचं आता, पाऊस नाही पाणी नाही.
का? दमला होय तुम्ही.
हो दमलो दमलो, असू द्या कसं आहे वाईट.
अहो भाजीपाला निकून भाजीपाला निकून मेला म्हातारी माणसाचं भागत नाही.
नाही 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 समद्याच तसं आहे, तसलं बोलत जाऊ नाही वाचरा.
हा
असू द्या, येतो मग मी.
अहो आता बसलाय की, कशाला एवढं गडबड?
नाही काय नको
येतो मी येतो मी लगेच लोक भाकरी करायच्यात आता.
झालं झालं आता कालवण झालंय.
करा.
लगेच भाकरी करायला ब- बसती. शेंगदाणे टाकते.
ह्याच्यात शेंगदाणे बारीक करायच्या. तर आज <laughs> तुम्ही म्हणता ह्यांचं काय चाललंय, रोजच नुसती गडबड गडबड आणि कुणाची कुणाला मेळच नाही, कोण काय बोलतंय तपासच लागत नाही. बापूंचं एक, आत्याचं एक, पोरांचं एक, माझं एक, त्यांचं एक, होय सगळ्याचं वेगवेगळं,
असू दे. आणि कसं वेगळं वेगळं तुम्हाला बघायला आवडतं ना सांगा, कमेंट करून सांगा कोण कसं बोलतंय, कोण भारी बोलतंय.
सगळी गडबड.
बापूस तुम्ही म्हणणार भारी बोलते, असं होणार परत ना शेवट.
नाही असू द्या, बापू आमच्या घरात मोठं आहे, तर कसं बापूच ऐकलं पाहिजे चार शब्द, मग कसं का असाना ते.
आता आमचा आम्हाला बापूचा मान राखावंच लागतो की शेवट कसं बोललं तरी.
मग काय तर हे पाणी द्यावं, कोथमीर धुवायला बारीक करून
हा चालली आपली तजवीज भाकरी कालवण संध्याकाळची.
करायची. अजून धार काढायला जायचं या.
हा अजून धार काढायची रेस मला कशाला दिली ताजी कोथिंबीर.
नाही धुवा थोडं, ताजीच आहे मग आणली आताच रानात ताजी ताजी. अजून भाजी नीट करायची या, पण आता धार काढायची हे करायचं.
त्या बटाटा केलं येडं वाकडं कसलं का होईना.
आज भाजी केली बटाटच, काय दुसरं कालवणाला मस्त आहे, पण आता ती उशीर झाला ना त्याच्यामुळं म्हणलं आता पटकन.
डाळ शिजा काहीतरी वरण फिरण.
पडदिशीने काय करा आता, सकाळ करायचं.
मस्त मला तर बेसनच खा वाटलं होतं, पण आता काय कर.
आज शनिवार आहे आत्या, शनिवारचं बेसन करीत नाही ती.
शनिवारचं बेसन कोणीच करत जाऊ नका बरं का हो.
मला नाही माहिती, मला पण बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की रेशमा ताई शनिवारचं बेसन करायचं नाही आवर्जून बेसन.
आले अजून एक अंधश्रद्धा.
आणि आम्हाला युट्यूब पासून लय माहिती झाली.
आणि बरं काय काय
तुम्हाला काय माहिती ते आम्हाला सांगा.
आजे काय होतं शनिवारचं बेसन खाल्ल्याने?
हा? आता काय माहिती मला तरी.
काय माहित नाही, पण खात नाही ते म्हणतात.
मग का पाळायचं?
मला बऱ्याच जणांनी म्हणलं होतं. आणि मी युट्यूबच्या आधी म्हणजे मी ज्यावेळेस सोशल मीडियावर नव्हती ना त्यावेळेस पण मी तिकडे पुण्याला राहायला होती वर्षभर, त्यावेळेस पण तिथल्या महिलांचंही म्हणजे बऱ्याच जणींचं ऐकलं होतं.
तेल आणायचं नाही शनिवारचं, परत मग घरातलं तेल शनिवारचं संपलं नाही पाहिजे, परत ना
मीठ. आणि तुम्हाला खरं सांगते, आमचा रवी भाऊला ह्याला ह्याच्यातलं बाई जास्तच कळतं. तेल आणल्यावर खवळणार, मीठ आणल्यावर खवळणार, म्हणजे आणि ती पण खवळतात, म्हणून असं सगळं आहे.
लय कळतं.
तर एकंदरीत सगळा व्हिडिओ कसा वाटला? आज वस्तीवरण रानातन, रानातनं घरी, घरनं पर लय आज लय फिरलो या, पण निमार्द दाखवले निमार्द नाही दाखवलं, ज- कसं जमल तसं व्हिडिओ काढलाय.
<laughs>
असू दे आता, बाय सगळ्यांना, गुड नाईट.